आज आपण वाळवणातील रेसिपी बघणार आहोत. मूग डाळीची सांडगे, याला बऱ्याच ठिकाणी मूग डाळीच्या वड्या असेही म्हणतात आणि ही सांडगे आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. नमस्कार, सोनाली रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. या मुगाच्या वड्या एकदा बनवून वर्षभर आपण मस्त झणझणीत अशी भाजी बनवून खाऊ शकतो. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी उत्तम ऑप्शन आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता मी इथे एक वाटी मूग डाळ घेतलेली आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. चार ते पाच लाल ओली मिरची घ्यायचं आहेत. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहेत. इथे मी बिनसालाची मुगाची डाळ घेतलेली आहेत. तुम्ही सालाची मुगाची डाळ घेतली तरीही चालेल. मूग डाळ साधारण चार ते पाच तास भिजत ठेवायचं. इथे मी चार तास डाळ भिजवून घेतलेली आहेत आणि त्यामधलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सी पॉटमध्ये डाळ घालूया. डाळ वाटताना दोन लाल ओली मिरची घालूया, पाच ते सहा लसूण पाकळ्या घालूया आणि अर्धा चमचा जिरे घालूया. ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना अजिबात पाणी घालायचं नाहीत. इथे मी मिक्सरमधून असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे सर्व मूग डाळ प्रत्येक बॅचमध्ये मी लाल मिरची, जिरे आणि लसूण पाकळ्या घालून वाटून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये दोन चमचा मीठ घालूया आणि पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग घालूया. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्हाला कोथिंबीरसुद्धा घालता येईल. डाळ वाटताना ओली लाल मिरची, लसूण पाकळ्या आणि जिरे नक्की घालायचं आहेत. वड्यांना चव आणखीन छान येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार छोटासा गोळा घेऊन अगदी छोट्या छोट्या वड्या घालूया. वड्या छोट्याच घालायच्या म्हणजे ते फार कमी वेळात वाळल्या जातात. यामध्ये ज्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत त्या चवीला फार तिखट असतात, त्यामुळे वड्या तिखट बनतात आणि लवकर खराब होत नाहीत. सोंडे वगैरे वड्याला लागत नाहीत. डाळ बारीक वाटल्यास तर वड्या पिठाळ होतात. आपण ज्या वेळेस वड्यांची भाजी बनवत असतो त्यावेळेस त्याची चव तेवढी छान लागत नाहीत आणि वड्या व्यवस्थित शिजत पण नाहीत. त्यामुळे डाळ जाडसरच वाटायचं. वड्या बनवताना ताटाला किंवा परातीला आणि हाताला अजिबात तेल लावायचं नाहीत. वड्या बनवताना तेलाचा वापर केल्याने वड्या लवकर खराब होतात. परातमध्ये किंवा प्लास्टिकवर सुद्धा वड्या बनवू शकता. इथे मी परातमध्ये आणि प्लास्टिकवर वड्या बनवलेल्या आहेत. तर या वड्या सकाळी करायचं म्हणजे पूर्ण दिवस मिळतो वड्या वाळण्याकरिता. अशाच सोप्या आणि मस्त रेसिपीच्या अपडेटसाठी सोनाली रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपले सांडगे म्हणजेच वड्या घालून झालेले आहेत.
उन्हात वाळवून घेते. तर तीन ते चार दिवसांनी आपले सांडगे म्हणजेच वड्या तयार आहेत. उन्हात मी वड्या छान वाळवून घेतल्या आहेत आणि आता एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि दर तीन ते चार महिन्याला एकदा ऊन द्यायचं, म्हणजे मूगवड्या छान टिकतात. या वड्यांची भाजी खूपच मस्त लागतं. तर तुम्ही पण ही सांडग्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि सांडगे बनवण्याची ही पारंपरिक पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीच्या अपडेटसाठी सोनाली रेसिपी मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.